नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे भरलेली भेंडीची भाजी, तर त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवते. त्यासाठी सर्वात प्रथम आपण कढई गरम केली, आपण आता त्यात तेल टाकूया. आपलं तेल आता गरम झालं आहे, यात फक्त आपण थोडीशी हळद टाकूया आणि आपली जी ही भेंडी आहे ही फ्राय करून घेऊया आपण. आपण या भेंडीला एक 10-1 मिनिटं आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता आपण बघू शकतो आपली भेंडी बऱ्यापैकी फ्राय झालेली आहे, पण तिला आणखीन आपण एक 5 मिनिटं आणखीन फ्राय होऊ देऊ. आता आपल्या ह्या भेंड्या चांगल्या फ्राय झाल्या, आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपण याचकडे थोडंसं तेल आहे, आता आपण यात परत थोडंसं तेल टाकूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण यात थोडंसं जिरं मोहरी टाकूया, त्याचबरोबर हिंग आणि लसण हा आपण ठेसून घेतलेला आहे तो टाकूया. आता या लसणाला थोडंसं आपण लाल होऊ देऊ.
तर आता इथे लसूण छान लाल झालेलं आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. त्यानंतर आपण थोडीशी हळद आणि त्यानंतर आपण धनिया पावडर टाकणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये आपण तळून घेतलेल्या यामध्ये भेंड्या टाकून मिक्स करून घेणार आहोत. नीट हलवून घेतल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत, साधारण 3 ते 4 चमचे, आणि कूट टाकून आपण याला नीट मिक्स करून घेणार आहोत.
साधारण 1 ते 2 मिनटं अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर मीठ टाकून घेतल्यानंतर आपण परत एकदा भाजीला हलवून घेणार आहोत आणि आपली भेंडीची भाजी बनवून रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.